पट्टा पट्ट बोल जा.
चला रक्षाबंधनला जायचं चिवता इकडं हाय ना पिल्लू? ए इकडं बघा वर. हा कुठं चाललंय चिवता इकडं? माली दाजी, अ दाजी वा कुठं दिद्यांकडं राखी बांधाय बाई. तुझा तर हातच गच भरायचा राख्या बांधून बांधून सगळ्यांबर. होय रे, गिफ्ट घेतलं का दीदीला?
नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज आपण रक्षाबंधन स्पेशल आजचा ब्लॉग आहे. चला तर ब्लॉगला सुरुवात करू.
दाजी ढिंचँग डिचँग नाचा. हा आयो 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 बाई, किती आनंद झालाय का पिल्लूला. आयो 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 आयो, बघ आता उड्या टन्नक टन्नक होय, टन्नक टन्नक ससा. हा आयो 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 डान्स
राजू काय करमत नव्हतं काय फोन लावतो पोलिसांना?
तो बास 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 डान्स बास.
तिथं शेण झाले या.
ए बस, चल पाठाव या.
तू आणले होते किती कितीचे आणले?
आला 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 आला. ये हे म्हणा पहिला.
दादू तुला
ते बसतं पण.
हम्म, ते काय बसत या
हा बस ते. अरे अरे अरे.
ती खाली रांगोळीला पळायला लागलं.
उगाच रांगोळी काढली. जाग बाय, आत्याला आवाज दे. चला बसतेत की दर्शवत आहे. चल
ददो भैया अक अक बस.
हा तांदूळ टाक.
पैसे टाक त्यांना.
अंगठी नेला, अंगठी लावता ह्याला.
हा
शिव त्यांना पैसे टाक.
आणखी लाव कपाळा. हा केळा. हा आता ओळ असं साखर तोंडात घाल.
हम्म साखर साखर दे.
थोडं थोडं टिपका लाव.
हम्म
माझा
दादू दादू
दुसरी घे.
थोडी चालेल.
दादू वर बघ की.
वाटायला ना दावली.
नको घाल, राहून दे राहून दे बाय.
नको राहू दे. ओळ आता.
हम्म
तू सरळ बस. अगं कसं
अरे काय बोलतोय?
माझा राख आता. टाक तिकडे घे. घे माग. चल तर घे माग ते देवा उठतं. बस.
ओ फोटो काढलं का दोघाच
कुठं?
हे उजव्या हातात बरं का.
त्यांचं?
मी नाही काढलं.
काय आहो तुम्ही, मग तुम्ही काय करताय नुसतंच? बांध तू बांध बांध.
हां बस.
त्यांना तर खेळायचं झालं.
थांबा, चिवताईला कसरत करू द्या बांधायची.
आमची
हात हात धरा नाना तुम्ही त्याचा.
ते आणखी निवडीचे द्वारा.
ताई बांधा, ती नाही द्यायचं बांधून.
धन्यवाद. हां हां
डबल राऊंड घे, डबल येडा घे.
डबल एवढं घे. लय नको आवडून बंद.
थांब ना दादू, दादू तर कशाचा. हा बांध बाई तवर इकडं त्याला.
बंद उजव्या हातात.
नाही बांधून देणार.
नाही द्यायचं ते. लावा या हाताला लाव फक्त बाळा नुसतं.
आता छान चिवणी करा.
थोडस लांब धर, आमचं बाळ पाहिलंय हाणतं.
अयो तो बाळ
अयो.
तांदूळ टाक डोक्यावर.
तांदूळ टाक.
हे गिफ्ट राहिलं की
ए, हिसका.
हा इकडं बघ चू.
हा, इकडून पुढून बांध.
थांबा ना, फोटो काढत होती मी. त्यांचाच खेळ उरका ना या.
धर.
हा.
हा हा बघ इकडं.
सारखं पाय चालू.
हा हा घे.
सोडली ना राखी बांधायची.
जा, का, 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 का.
थांबा एकच गो एकदा. आवडलं का?
आई. आई.
बाई झाली ना आपली रक्षाबंधन. आता आमच्या काय ना आता माऊली दाजीची रक्षाबंधन. भैया या बिल्ला भैया
पुरीला इथं जेजुरीला काहीतरी
का करताय? उठला वे झोपेतून.
काय घ्यायची? दिसते होय.
मामा मामीकडं पडशील ना बबडू. गाडी चालवायला येतं का? कोण राहिलंय, कोण कोण गेलंय? तो का आजी बसलीच. हे तो का आल्या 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 तुमच्या बहिणी आल्या. माऊली दाजी बहिणी आल्या तुमच्या. अगं bye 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 bye. हा ना वहिनी. अरे अगं मला पाडत.
मगाशीच घेतलेलं सांग.
दादा बंद कर ना आवाज. हम्म कोणाला कोणता घ्यायचंय?
मला मोठं घ्यायचं, मला मोठं, मला मोठं, मला मोठं. बारक्या राखी बांधली, बारक्या राखी.
की बांधली. थांबा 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 थांबा, बॅग पडेल मला उतरू द्या, मग घ्या तुम्हाला कोणाला घ्यायचं. अरे थांबा मला उतरू द्या.
अरे कुठे?
अरे थांबा थांबा वाहिन्यांना थांबा थांबा. आण वहिनी तू नको चढू वर. अगं साक्षी हळू.
चिवणी राखी बांधली नाही ना.
हम्म कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
दाखव बाबू कसली.
दाजी
नाही होत एवढं लांब.
चला घ्या तुकडा टाकून घ्या पुरींनो. कुठं आलाय माऊली दाजी? माऊली दाजी कुठं आलाय?
आहेत का रे ओळखीच्या?
हसतोय.
थांब नुसतं छोटंसं टिक.
एकच आता तू लाव फक्त ना न तुम्ही निस.
टोपी.
धर.
तिकडे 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 दे बघ दीदी, बघ काय चालतंय.
चालू का साखर?
हा चल.
ताट मागे घे.
हे आणू इकडून नको आता येडं घालू तू.
साक्षी ते आण मागे.
ताट माग सारा बाजू नको बांधू हा दीदी.
सगळ्यांनी अशी वळीवार बांधा बरं. ताट घे ना बाई बाजूला आणि पुढं सरून नीट बांध ना.
सर पुढं चल आधी.
ववळा दाजीबा.
भाजीपासून नाटक
टोपी लावून दे, चल.
नको टोपी अंगात तसा बसू दे.
ए बघ इकडं.
नाटक करताय.
ए तू काढ फोटो दाद्या, मी नाही ना येत.
बघू आमची भेट.
हा
गिफ्ट.
हा पिलू.
फिरू घेतोय बांगड्या काढून. हम्म ववाळताना घे.
थोडी.
साखरेला तेवढा नाही म्हणत नाही.
हंग.
काय करतात रे दीदी?
इकडे बघ.
सानूच्या हा
हे बघ इकडं. अरे अरे बाबडीचा हातच लागला निघवाय. हे का इकडं बघ.
हा भाव आता कटाळलाय पटापटा भावाला साखर तेवढी चारा.
साखर बिंदास करा.
साक्षू बघ इकडं. हा, चला.
येत येईल का बांधायला?
होय.
हे थांबाय.
साक्षी येते का? हा.
हा, घे घे बांगडी चल.
धर दीदीला दे.
बिचारा तर हात भरला पार.
हे बघ इकडं आणू.
बांगड्या खेळायला ह्याला. बांगड्या खेळायला.
अनु वहिनी इकडे बघ, आवडलं का गिफ्ट?
हा तुला काय
वो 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 वो.
साखर चार.
नको ववळतनी नुसतं डाय.
मिनिटात बांधते हा. त्या पप्पाकडे बघ.
ए इकडं बघ.
ओ गच्च हात भरला दाजीचा. बाज बाज दाजी रडायला लागला आता.
हेंगे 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 मला.
ए इकडं बघ कसलं भारी येत या. का ग म्हणजे बड ललू ललू करतय. दादू
मोबाईल
पिल्या भैया भैया
बाया तर घाबरी होती या ननी.
बघ तो तोंड बघ तोंड गाभार.
झोपलाय
दुसरं झोप लाग
आता कावरा मावरा झाला, एवढी माणसं आली ती.
गाभारलं काय ते बड्डेला गप राहील म्हणून नाही सांगता येत त्याचं.
मग गेली कोणास ठाऊक.
की हसवाय पोच ना बघ त्याला तिकडे बघ की.
बांधून तर दे का तिकडे बघून मग गाठण पॅक बसल्यावर काय करायचं? हम्म. काढा घालला. थांबाय, मला राहिलं की बांधायचं. कोण व्हिडिओ काढ?
काय तुम्हाला
हळद असते की खाल्ल्या साईडला
ह्या चालत डिस्प्ले गेला तरी.
म्हणून तू घरात
काय दाखल.
तिकडे बघ की तुम्ही. सानू बी काढते. तू तिकडे बघ की इकडे.
थांब की दिसतंय दिसतंय सगळं.
स्टेटस आपला दिसायचं कसं?
तू बघतो का पण ब्लॉग माझा? होय रे?
हा? ते नाही करत फक्त स्टेटस.
अरे,
छोटे मिया बडे मिया.
तेवढाच वय फक्त.
तिकडे बघ.
हा.
या गाडीला एक शंभर आपलं नाही खिशात घालून. हा. जर की आणि दगड नाही तर टाक खाऊन.
कशाला खा.
तुझा तुझा किती झालाय?
शंभर रुपये.
आयो, तुझ्या गल्ल्यात बरं किती भाऊ?
एकशे.
आयो.
रुपये झालं.
इथला असं ना?
हा.
लाकडाचं आहे ना तुमचं?
नाही नाही, असलं बनवले आता ते.
आता वेगवेगळे येतात.
पंच्याण्णव हजार घेतले.
नुसतं सोप्याला या का?
अं, दोन सोप काय ते असलं दो- दोन हजार घेतलं.
फुगत नाही मग तीच फुगत नाही, दबत नाही.
दोन गाद्या. आणि येल आकाराचं अं, सोपं दोन बाहेर त्याला घातलं.
फुगत ही नाही ना मग. या आपल्या असे हे का देव फुगते, देव खाली वर जाते.
तसलं.
हा, मग ती वेगळी असते.
ते तर निघतंय या. तुला निघालं.
ए गप क्या ने.
इथं निघत नाही बोलले.
मग
अयो.
काढ बाय फोटो येत चल सुमा.
पण गेलेलं.
नाही रे, काय रस्ते काय छोटा
मोर पाऊस लागलाय.
लय पाऊस तिकडं.
लय पाऊस आहे लय.
जोरात होता.
पुढचं काय दिसा नाही तर गाडी थांबवली साईडला.
आता जाऊन एवढं इथं तिकडं तर काय?
अरे बास की त्याचा बॅकग्राऊंड सगळं तीच येईल तुमचं पावसाचं दमा जरा.
हे,
आम्ही तर आता त्या पोरांना तर सकाळी लवकरच बांधल्या.
गिरक्या नंतर बांधायच्या.
अगं तर इकडे यायची गडबड म्हणून मग बांधल्या. जाऊ दे.
काही निघते.
मुहूर्ताचा का?
कोण म्हणतं एक वाजता
आणि मध्ये येऊ नको त्याला नाव सांगेल.
पहिलं काय होतं का?
जाऊ सवड लावा रक्षाबंधन होईल.
आणि प- पाच सारखी शूटिंग निघत.
शंभर गड्या बिड्या घातले.
ए मोबाईल गाड्या जम्पिंग जपांग.
बाहेर नको लाजू.
दीदी तिकडे बघ की का काका.
गाठण मारू नको बाबा, धमकी बघते बाबा.
दाजीला व्हिडिओ दिसला पाहिजे आपला.
हं? दाजीला बाय बरोबर.
पैसे दाखव.
फोटो काढताय.
करते की थोडस एवढा एवढा तुकडा चार बरं त्याला, वरचा वरचा मऊ करून चार. खातोय का बघ. काय थांब, व्हिडिओ आला, थांब थांब थांब.
दिसना काय तुला?
सगळे
हे जा- जाऊ शकतो ना आम्हाला काढ.
हा.
एक दिवस टाळ्या नव्हता वाजवत.
ते स्टेटस ब्लॉग ते वेगळं आलं.
तू vlog तुला शिकवलं होतं की मी युट्यूबला कसं बघायचं.
अच्छा आणि
ए दे.
रुसली वय मला म्हणली मी अं, माऊलीला बांधणार आणि तुझ्या म्हणली तुझ्या एकाच पोराला
ओवाळली नाही, ओवाळली नाही.
आ? होय.
बांधणार. नाही म्हणली, दोन राख्या घेऊन आला.
दीदी, हे तब्येत लय खराब केली.
चला, जरा पाऊस
महिन्याला दोन घ- घटती दोन किलो नाही.
आणि महिन्याला किती वेळा मटण?
झोप लागली.
वजन घटतंय दोन किलो महिन्याला.
अरे पोरांचं किती आहे माझ्या माझ्या सारखं किती.
मटण खायचं ना.
हा?
फोटो फोटो काढावं लागतं ना त्या पडलेलं.
आमचं तर सपाटच झालं पाहिजे.
काढा की फुटून पाठवा.
बांधायचं सुटून नाही.
बसू यायचं.
नाही करावं लागेल, चुमडी बांधावं लागेल व्हायचं हे आलं.
मग काय होतं त्याला? ते काय एवढं दणकट आहे.
नऊ वाजले तरी चालली शेती सगळं.
साडे नऊ वाजेपर्यंत चालते.
चुमडी बांधायचं काय सोपं आहे बरं तेव्हा की चुमडी एक वर्ष केलं तर काय झालं?
असं कसं चुमडी बांधायला
नाही पडलं की पडलं पुचकाटच.
होय, नाही होणार होय.
पुन्हा वाहन टाकली वाढ.
नाही होत, नाही
बांधून नाही उपयोग होत. बांधलं ना तरी त्याला ते दाणं नाही भरत.
का उभं केलं काय जर बरं?
त्यावेळी तोंडात घालतो का?
आमचा रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग कसा वाटतो तो आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.